नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात RepublicanVoice24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता आपण विशेष मुलाखत घेणार आहे आणि विशेष मुलाखत आहे वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट अविनाश भोसीकर आहे. त्यांनी लोकसभा नांदेडची लढवलेली आहे. एकूणच तर कसा अनुभव आहे आणि पोटनिवडणूक देखील लागणार आहे, काय सांगाल?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने नांदेडची लोकसभा नुकतीच जे झालेली आहे ती ताकदीनिशी लढलेली आहे आणि जे काही रुमर्स या लोकसभेच्या दरम्यान पसरवले गेले, संविधान वाचवण्याचा विषय असेल, वेगवेगळ्या इतर विषयावर असेल, त्यात सगळं तिथं सगळं समाजामध्ये उघडं पडलेलं आहे. आज आरक्षण विरोधी भूमिका काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या सारी पक्षांनी मिळून OBC, SC, ST या सर्व आरक्षणाच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता खूप समाज जागृत झालेला आहे आणि वंचित बहुजन आघाडी यावेळेस लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल ताकदीनिशी लढणार आहे.
एकूणच एक चर्चा मोठ्या प्रमाणात होते की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे नांदेड लोकसभा निवडणूक लढण्यासाठी एक मोठी मागणी नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
नागरिकांमध्ये मध्येच नाही तर इवन आम्ही सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची, इवन माझी स्वतः अशी अतिशय आम्हाला वाटतं की साहेबांनी इथं लढवावं, कारण ही साधारण 2च महिन्याची लागलेली इलेक्शन आहे, म्हणजे सरासरी 4.5 वर्षाची ही कार्यकाळ आहे. आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांसाठी नांदेड जिल्हा हा नवीन नाहीये. त्यांनी स्वतः एक मला वाटतं 90ला साहेबांनी स्वतः इथे नांदेड लोकसभा लढवलेली आहे आणि त्यावेळेस ते थोड्या मतानं त्यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे साहेबांसाठी हा जिल्हा नवीन नाहीये. म्हणून आमची सगळ्या कार्यकर्त्यांची तर इच्छा आहेच, पण नांदेडच्या खूप जनतेची सुद्धा इच्छा आहे की श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी ही नांदेडची लोकसभेची पोटणूक लढवावी. पण साहेबांनी अजून त्या विषयावर काही दुजोरा दिलेला नाही. आम्ही तसा प्रस्ताव साहेबांना दिलेला आहे, पण तसं काही हे दिलेलं नाही. पण वंचित बहुजन आघाडीच्या पक्ष इथं लढणार आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना आदेश आहेत की तळागाळात जाऊन सगळ्यांनी ताकदीनिशी विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, ताकदीनिशी काम करण्याचे आदेश श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांचे आम्हाला आहेत.
एकूणच बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की नांदेड जिल्ह्यावर खूप मोठं प्रेम बाळासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं आहे आणि एकूणच त्यांनी जे काही त्यांचा जे काही पॅटर्न होता इथून भीमराव केराम निवडून त्यांनी निवडून देखील गेले होते. एकूणच एक आदिवासी समाजामधला माणूस त्यांनी प्रतिनिधित्व दिलं होतं, म्हणून एकूणच कार्यकर्त्यामध्ये सोशल मीडियामध्ये देखील मोठ्या प्रमाणात एक मोठी मागणी बाळासाहेब आंबेडकरांची इथून या लोकसभेमध्ये जिंकण्याची शक्यता असं वर्तवलं जातं.
निश्चितच साहेब जर इथं उभं राहिले तर साहेबांचा निश्चित इथं विजय होणार आहे आणि आमची सगळ्यांची भावना आहे. बिलकुल आम्ही शेवटपर्यंत साहेबांना याविषयी आम्ही प्रयत्नशील राहू.
एकूणच तुम्ही देखील निवडणूक लढवलेली आहे लोकसभा आणि तुमची देखील इच्छा आहे का लोकसभा?
बिलकुल वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी मी लोकसभेला लढण्यासाठी सज्ज आहे. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आदेश देतील त्यावेळेस मी पूर्ण ताकदीनिशी इथं लढण्यासाठी मी सज्ज आहे.
एकूणच किती उमेदवार आहेत लोकसभा निवडणूक लढण्यासाठी, काय सांगाल?
नाही, आता पक्ष आहे, अनेक पक्षाकडे इच्छुक उमेदवार असतात आणि त्या ठिकाणी पक्ष म्हणून अनेक इच्छुक आहेत, तसं मी पण एक इच्छुक आहे असं धरू शकतो आपण. पण जर साहेब स्वतः लढले तर आम्ही सगळे ताकदीनिशी साहेबांचाच प्रचार करणार आणि जर साहेबांचं त्या ठिकाणी होकार आला नाही तर बिलकुल त्या ठिकाणी पक्ष या ठिकाणी ताकदीनिशी उमेदवार शेवटी साहेब ठरवतील, पण पक्ष या ठिकाणी लोकसभा ताकदीनिशी लढेल.
एकूणच असे देखील ते विश्लेषण केलं जात आहे की एकूणच बाळासाहेब आंबेडकर इथून लोकसभा जर निवडणूक लढवली तर येणारे जे काही आगामी विधानसभा आहे त्याच्यामध्ये मोठा परिणाम या ठिकाणी होताना दिसून येईल आणि काही सीट देखील या ठिकाणी लागण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
नक्कीच तो विषय आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कमीत कमी 3 जागा विधानसभेला आता निवडून येणार आहेत आणि श्रद्धेय साहेब जर या ठिकाणी असतील तर मग तर आमचा सगळ्या जागावर अगदी प्रबळ म्हणजे दावा असेल आम्ही, कारण आता या राज्यातला OBC, SC, ST यांची एक मोठी वज्रमूठ तयार झालेली आहे आणि आज आमच्याकडे 70% जास्त वोटर जो आहे तो वंचित बहुजन आघाडीकडे मोठ्या संख्येनं आकर्षित होतोय. इथल्या मुस्लिम बांधवांना सुद्धा आता लक्षात येते की त्यांची काँग्रेसला टाकलेली मतं ही चूक झालेली आहे. आज त्यांच्या अनेक प्रश्नावर काँग्रेस असू द्या, उद्धव ठाकरे शिवसेना असू द्या किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी असू द्या, हे सगळे मूग गिळून गप्प आहेत. आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय SC STच्या आरक्षणाचा, वर्गीकरणाचा आणि क्रिमिनल विषय झाला, काँग्रेसने या बाबतीत स्वागत केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसवरचा सुद्धा लोकांचा विश्वास उठलेला आहे. मोदी सरकार तर लोकांना नकोच आहे. आणि आज आपण पाहिलं की राहुल गांधींनी सुद्धा वक्तव्य दिलेलं आहे की आम्ही टप्प्याटप्प्यानं सगळे आरक्षण बंद रद्द करू, म्हणजे काँग्रेसचा असली चेहरा आता उघडा पडलेला आहे. त्याच्यामुळं सर्व तमाम आरक्षणवादी जे सगळे मंडळी आहेत ते सगळे आता वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटणार आहेत. त्यामुळे नांदेडच नाही, अनेक जागा आता आमच्या अगदी रेसमध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे निश्चित आम्ही ताकद आमची वाढलेली आहे.
एकूणच एक विश्लेषण देखील केलं गेलं होतं की वंचित बहुजन आघाडीकडून ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना उमेदवारी मिळाल्यामुळं एकूणच इथली सीट जिंकणार असं एकूण एक शक्यता वर्तवली जात होती. मात्र म्हणावं तसं तेवढं तुम्हाला 1 लाखाच्या पर्यंत देखील मतं मिळाली नाहीत असे एकूणच अंदाज वर्तवला जात होता. पण मात्र येणारी जे काही आगामी विधानसभा आहे ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात जोडले जात आहे असं वाटतं.
ओबीसी बांधवांमध्ये सतत आमचं काम चालू आहे. आपल्याला माहित असेल की आता गेल्या महिन्यामध्ये सरदेशी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये प्रचंड मोठी ओबीसी यात्रा झाली आणि या यात्रेचा परिणाम असा झालेला आहे की आता ओबीसी साठी प्रथम प्रायोरिटी हा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष झालेला आहे. त्याच्यामुळं आता गेल्या लोकसभेचा आणि ह्या लोकसभा किंवा ह्या विधानसभेचा विषय अतिशय वेगळा असणार आहे. यावेळेस ओबीसीची पहिली प्रायोरिटी हा वंचित बहुजन, बिलकुल 100 जागा साहेबांनी तर जाहीर केलेल्या आहेत आणि ज्या काही SC STच्या सुद्धा जागा आहेत त्या सुद्धा जागेवर ओबीसी समाज पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीचाच उमेदवार निवडून देणार आहे.
100 जागांची मागणी केली.
कारण निवडून येणारा SC STचा सुद्धा आमदार हा त्या ठिकाणी ओबीसीच्या बाजूने बोलला पाहिजे अशी ओबीसीची भावना आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या सगळ्या जागेवर म्हणजे साधारण 160 जागेवर आमचा दावा आहे आणि ते खूप ताकदीने आम्ही पुढे येतो.
एकूणच युती होणार आहे अशी चर्चा काही महाविकास आघाडीसोबत जाणार आहे अशी काही चर्चा आहे?
नाही, महाविकास आघाडीसोबत आमची कुठली युतीची चर्चा नाहीये आणि आम्ही सुद्धा आता इच्छुक नाही, कारण आता आमच्याकडे एवढे उमेदवार आहेत आणि एवढा मोठा फ्लो वाढला आहे OBC SC STचा, तर आता आम्हाला त्यांना त्यांच्यासोबत जाण्याचा विचार सोडा, त्यांना सुद्धा आमच्यासोबत येतो म्हणले तरी आम्ही त्यांना घेऊ शकत नाही. त्यामुळे आता त्यांची परिस्थिती वाईट आहे. आज लोक महाविकास आघाडीच्या तिकिटापेक्षा वंचित बहुजन आघाडीला फर्स्ट प्रायोरिटी देत आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे जाण्याचा काही स्वारस्य नाही.
एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये एकूणच आगामी विधानसभा आहेत आणि पोटनिवडणूक देखील आहे, तर कशी तयारी चालू आहे काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे तळागाळामध्ये जाऊन काम करत आहेत. गावागावात जाऊन आम्ही OBC SC STची समन्वय समित्या गठीत करतोय, त्यांचं संघटन बांधणी करतोय आणि सुद्धा इतर सुद्धा ओपनचा समाज असतील त्यातली जी शोषित घटक आहेत, त्यातली जी वंचित घटक आहेत ती सुद्धा घटक आम्ही सगळे जोडतोय. मुस्लिम बांधवांना आम्ही त्या ठिकाणी जोडतोय. त्याच्यामुळे यावेळेस अगदी जोरदार तयारी आहे. वंचित बहुजन आघाडी नांदेडच्या 9ला 9 जागी प्रबळ दावा असणार आहे आणि आमच्याकडे उमेदवारांच्या याद्या लागलेल्या आहेत. म्हणजे बाकीच्या पक्षांकडे 1-2 नाव असतील, पण आमच्या एकेका मतदारसंघात 8-8, 10-10 इच्छुकांचे अर्ज आले आहेत आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्ही अगदी कॉन्फिडेंटली पुढे जातो.
तर एकूणच आपल्यासोबत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत आणि त्यांनी लोकसभा देखील लढवलेली होती. एकूणच बाळासाहेब आंबेडकरांचं एक नवीन समीकरण SC ST OBC आणि सत्ता परिवर्तन म्हणून एकूण त्यांनी जे समीकरण महाराष्ट्रामध्ये मांडलं आहे, येणाऱ्या दिवसामध्ये आगामी विधानसभेमध्ये आणि इथल्या नांदेडच्या पोटनिवडणुकीमध्ये त्याचा किती मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे वंचित बहुजन आघाडीला हे मात्र पाहावं लागणार आहे. REPUBLICAN 24 Deglur.